Koli Kitchen Recipes आपलं स्वागत आहे. आज आपण Khadichi Macchi बनवणार आहोत. तर या मच्छीला आमच्याकडे पतेरं किंवा थापा मच्छी म्हणतात. तर या मच्छीचे मसाला फ्राय बनवून दाखवते. त्यासाठी लागणारे साहित्य घेतलेत. एक घरगुती कोळी मसाला घेतला दीड चम्मच, हळद घेतलेले अर्धा चम्मच, आलं लसूण ठेचून घेतलेलं आहे दोन चम्मच घेतलेत, मीठ घेतलेलं आहे, एका लिंबूचा रस काढून घेतलेला आहे आणि तेल घेतलेलं आहे तळण्यासाठी. आता आपण मॅरिनेशन करून घेऊया मच्छीला. पहिले हळद घालते, मीठ घालते चवीनुसार आणि लिंबूचा रस. लिंबूऐवजी तुम्ही चिंचेचा कोळ किंवा कोकम आगळ सुद्धा वापरू शकता. हे पहिले चोळून घ्यायचे आहेत, हळद, मीठ आणि लिंबू. आता हळद, मीठ आणि लिंबू आपलं चोळून झालेलं आहे मच्छीला. पावसाळ्यामध्ये मोठी मच्छी मिळत नाही बंद असल्यामुळे बोटी, तशी Khadichi Macchi अशी फ्रेश भेटते. अनेक प्रकारची मच्छी भेटते खाडीची फ्रेश. आता आपण मसाला लावूया. ही मच्छी फ्रेश असल्यामुळे चवीला सुद्धा खूप छान लागते. आता मसाला चांगला चोळून घेतलेला आहे मच्छीला. तर आलं लसूण चांगल्या प्रमाणात लावा, खूप छान टेस्ट येते त्याच्याने फिशला. आता सगळा मसाला वगैरे लावून झालेला आहे. आता मॅरिनेशनसाठी अर्धा तास तरी ठेवायची आहे, नंतर फ्राय करायची आपल्याला. आता आपली मच्छी अर्धा तास मॅरिनेट झालेली आहे. आता आपण फ्राय करूया. तवा ठेवलेला आहे मी गरम करायला. तेल घालते, तवा गरम झालाय.
तेलावरती चांगलं शालो फ्राय करून घ्यायचं आहे. साईडने थोडं तेल सोडूया आपण. दोन्ही साईडने असं दोन दोन मिनटं आपण शिजवून द्यायचं आहे. एक साईडने पहिले दोन मिनटं शिजवून घेऊया, फ्राय करून घेऊया, नंतर आपण पलटी करूया. दोन मिनटं झालेले आहेत, पलटी करून घेऊया फिश. मसाला फ्राय बनवते. तुम्हाला रवा लावून करायचा असेल फ्राय तर करू शकता तुम्ही. साईडने थोडं तेल सोडायचं आहे. आता ह्या साईडने सुद्धा दोन मिनटं चांगलं शिजवून घेऊया. गॅस मिडियम ठेवायची आहे. तर अजून दोन मिनटं झालेले आहेत, आपण पलटी करूया. बघा असे चांगले शिजवून घ्यायचे आहेत. सात ते आठ मिनिटात आपली फिश फ्राय होते. तर दोन दोन मिनिटांनी पलटी करायची आहे. अजून दोन मिनिटं झालेले आहेत, पण पलटी करून घेऊया. तर सात ते आठ मिनिटात आपली फिश फ्राय झालेली आहे. आपण गॅस बंद करूया आणि सर्व करूया. अशा प्रकारे आपली Khadichi Macchi Fry तयार आहे. तुम्ही सुद्धा फ्रेश मच्छी आणा आणि अशी बनवा. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कोळी किचन रेसिपीजला सबस्क्राईब करा. धन्यवाद.